रामकृष्ण हरी, मी प्रिया, माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला sukya khobryachi chatni दाखवणार आहे अगदी सोप्या पद्धतीने. तर इथं मी सुकं खोबरं त्याचे काप करून घेतलेले आहेत. दहा ते बारा लसूण पाकळ्या, लाल तिखट, जिरं आणि मीठ. अगदी कमी साहित्यात झटपट होणारी ही रेसिपी आहे. तर सुरुवातीला इथे मी एक पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये सुरुवातीला आपण जिरं भाजून घेणार आहोत. जिरं असं एकदम हलकंसं आणि हलकासा स्मेल एवढंच भाजून घ्यायचं आहे. अगदी मंद गतीने आपल्याला गॅसची फ्लेम लो ठेवून आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. थोडासा स्मेल आपल्याला जाणवला की लगेच गॅस बंद करून जिरा आपण काढून घ्यायचं आहे. इथं बऱ्यापैकी कलरसुद्धा चेंज दिसतोय, तुम्ही पाहू शकता. आता आपण हे काढून घेऊया. तसंच त्याच पद्धतीने आता आपल्याला खोबरंसुद्धा भाजून घ्यायचं आहे. खोबरं किसून घेतलं तरी चालेल आणि काप केले तरी चालेल. आता हे खोबरंसुद्धा आपल्याला हलकंसं भाजून घ्यायचं आहे, जास्त करपून द्यायचं नाही, जेणेकरून खोबऱ्याची चटणी ही वेगळीच लागेल. आणि हे सुद्धा लो फ्लेमवरतीच आपल्याला करायचं आहे. अगदी हलकासा रंग आला की हे गॅस बंद करायचा आहे. तुम्ही इथे पाहू शकता सेम अशा पद्धतीने भाजून घ्यायचं आहे, अगदी झटपट होतो. तर इथं खोबरंसुद्धा आपलं भाजून झालेलं आहे. आता हे सुद्धा काढून घेऊया. आता मिक्सरमध्ये सुरुवातीला खोबरं आपल्याला खोबरं, लाल तिखट, जिरं, मीठ हे आपण मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. आणि मिक्सरमध्ये वाटत असताना चालू बंद या स्थितीमध्ये वाटायचं आहे, जेणेकरून ते पूर्णतः बारीक नाही होणार. चालू बंद स्थितीमध्ये असं जाडसरच ठेवायचं आहे. आता तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने आपल्याला वाटून घ्यायचं आहे. सेम अशा पद्धतीने तुम्ही पाहताय बऱ्यापैकी जाडच आहे. आता त्याच्यामध्ये मी लसूण मागून टाकणार आहे, कारण की लसूण माग मागून टाकल्यानंतर एक ओलसरपणा छान लागतो चटणीला. तुम्ही आधी लसूण टाकली तरी चालेल. तुम्ही पाहू शकता लसूण टाकल्यानंतर मी बऱ्यापैकी चालूबंद स्थितीमध्येच आपली ही चटणी केलेली आहे. आता इथे आपली चटणी व्यवस्थित झालेली आहे, खूप छान लागते. आता ही आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. आणि झटपट होते, अगदी कमी वेळात, कमी साहित्यात, आणि घरीच आपल्याला हे स सगळ्या गोष्टी आपल्या घरीच असतात वस्तू ह्या, तर कधीही आपण करू शकतो कमी वेळामध्ये. तर इथे मी चटणी काढून घेतली आहे, खूप मस्त झाली आहे, नक्की ट्राय करा. मी ज्या पद्धतीने केले त्या पद्धतीने नक्की करून पहा. व्हिडिओ जर माझा आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि अशाच माझ्या चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.